आज आपण बोलणार आहोत एक अशा ट्रेंडवर जिथे काही महिलांनी Marathi संस्कृतीला इंस्टाग्रामवर ब्लॉक केलंय आणि रील्सला फॉलो केलंय. नमस्कार, तर मी कांचन तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एक वेळ होता जिथे Marathi मुलगी म्हणजे साडी, नथ, बिंदी, हिरवा चुडा आणि गजरा. पण आता मुली क्रॉप टॉप, जीन्स, स्कर्ट घालून बॅकग्राऊंडला आयटम सॉन्ग टाकून कॅप्शन टाकतात, traditional but make it hot. अगं ताई, हॉट म्हणजे चहाचा कप, ना की संस्कृतीचे कपडे काढून फोटो काढणे. मी म्हणत नाही की आपण रोजच पारंपरिक वेशभूषा प्रदान केली पाहिजे असं, पण आपल्यामुळे इतर लोकांना अनकम्फर्टेबल फील नाही व्हायला पाहिजे याची आपण जरा काळजी घेतली पाहिजे ना. मी स्वतः पारंपरिक वेशभूषा कधीतरी म्हणजे सण असेल तेव्हा घालते. आता पण मी तुमच्यासमोर कुर्तीच घालून बसले की नाही, पण या मुद्द्यावर मी का बोलते की आपल्याच इंस्टाग्रामवरच्या काही ताया आहेत ज्या कपडे कमी आणि अंगत जास्त दाखवत आहेत इंस्टाग्रामवर.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आणि अशाच मुलींचे 1-1 मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि यांना फॉलो कोण करत असतं, हे जे 17-18 वर्षाचे मुलं मुली असतात तेच, जे की नवीन कॉन्टेंट क्रिएशनमध्ये उतरत असतात. मग यांना काय वाटतं की आपल्याला इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर फेमस व्हायचं असेल तर आपल्याला अंग प्रदर्शन करावंच लागेल, कारण की या 17-18च्या वयात आपल्याला जी डोळ्यासमोर जी गोष्ट घडताना दिसते आपण तीच गोष्ट योग्य मानतो ना. मग हेच मुलं मुली एखाद्या छपरी शिव्या देणारा मुलगा असेल किंवा अंग प्रदर्शन करणारी एखादी मुलगी असेल त्यांना आपला आयडल मानून बसतात. ते जसे कॉन्टेंट करतात तसे हे करायचा प्रयत्न करतात. समोरून कॅप्शन काय देतात, माय बॉडी माय रूल्स. ही गोष्ट खरी आहे की आपली बॉडी आपले रूल्स, पण काय ना त्या रूल्समुळे आपल्या संस्कृतीला ब्लॉकलिस्टमध्ये टाकणं हे तर गरजेचं नाहीये ना. आपली संस्कृती म्हणजे फक्त आपला पोशाख नाही, तर ती आपली भाषा, वागणूक, परंपरा आहे. एका 15 सेकंदाच्या रीलसाठी आपण 1500 वर्ष जुना आपला वारसा डिलीट करायची तयारी ठेवतो. आधी बायका फोटो काढताना म्हणायच्या, अरे पोट दिसतंय थांब पदर नीट करते. आत्ताच्या बायका म्हणतात, अरे पोट दिसत नाही थांब पोट दाखवते, लाईक्स आणि व्ह्यू कमी येतील नाही तर. कडू आहे पण सत्य आहे की नाही. आधीच्या काळात संस्कृती म्हणजे शेजारच्या बाईने पुरणपोळी घरी पाठवणं, हो की नाही. आत्ताच्या काळात संस्कृती म्हणजे शेजारच्या बाईने कोणता फिल्टर लावून फोटो काढलाय हे स्नॅपचॅटवर शोधणं. आजकाल आपल्या समाजाची लोक सुद्धा तशीच झाली जी फक्त आपल्या स्वतःचा फायदा बघत असतात. तुम्ही समाजातल्या 4-5 किंवा इतर काही लोकांना विचारा, तुम्ही आपल्या समाजासाठी आपल्याला एक नवीन गोष्ट करायची आहे, काहीतरी नवीन गोष्ट किंवा आपल्या संस्कृतीसाठी, भाषेसाठी, देशासाठी एक नवीन गोष्ट काहीतरी करायची आहे आपल्याला, तर त्यासुद्धा लोक आपला फायदा बघतात. आधी ज्या गोष्टीमुळे त्यांचा फायदा असेल ना तीच गोष्टीला ते हो म्हणतील. आणि जी लोक आपलं एवढं बहुमूल्य मत 1000-500 रुपयासाठी विकत असतील तर ती लोक काय आपल्या समाजासाठी उभे राहतील बरं. मला एका गोष्टीचा खूप गर्व आहे माझ्यावर की मी आजपर्यंत एकही रुपया कोणाकडनं घेतलेला नाही मतदानाच्या नावाने. आणि म्हणूनच आपण आज या देशाच्या पाठीवर कुठेतरी मागे पडतोय. आणि सोशल मीडिया म्हणजे असं प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. पण आजकालच्या काही बायकांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजे फक्त अंगप्रदर्शनाचं प्लॅटफॉर्म बनवून ठेवलंय. एवढेच नाही तर त्यांनी सबस्क्रिप्शनचा पण एवढा छान फायदा घेतला आहे ना की लोक फक्त त्यांना बघण्यासाठी दर महिन्याला 200 ते 300 रुपये खर्च करताय. त्यांना आधी रील्सवर पूर्ण अंग दाखवता येत नव्हतं, आता सबस्क्रिप्शन मार्फत ते पूर्ण अंग दाखवतायत लोकांना. विचार करा, तुम्ही त्यांना दर महिन्याला 200 ते 300 रुपये देतायत. तुम्ही एकटे आहेत का हो? असे किती त्यांना लाखो लोकांनी सबस्क्रिप्शन घेऊन ठेवलंय त्यांचं आलं.
इंस्टाग्राम वेगळे पैसे देत आहे, तुम्ही दर महिन्याला वेगळे पैसे देताय. अजून त्या 200-300 रुपयाने तुमच्या घरातल्या पोरांना काहीतरी आणा ना खायला. आणि या गोष्टीचा खूप खेद वाटतो की इंस्टाग्रामवर जरी लाईक आणि फॉलोअर्स वाढत असेल तरी इंस्टाग्रामवर माणसाची व्हॅल्यू एक दिवसेंदिवस कमी होत चालली. थोडं लक्षात ठेवा, माणसाने लाईक्स, फॉलोअर्स, व्ह्यूज हे फक्त तात्पुरता आहे माणसाला, पण संस्कृती ही आपली कायमची आहे ना. आणि संस्कृती जपायचं आपल्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. आज जर आपण आपली संस्कृती जपली नाही तर उद्या आपल्या नातवंडांना आपली संस्कृती गुगल मार्फत बघावं लागेल. या सर्व गोष्टी मी सहजच बोलून गेली, पण खरी गोष्ट अशी आहे की फॅशन, ट्रेंड, स्टाईल हे सगळं करायला हरकत नाही हो, पण त्यात आपली मर्यादा, आपले संस्कार हे जपणं खूप गरजेचं आहे ना. कारण की पूर्वजांनी यासाठी तर आपला देश स्वातंत्र्य नाही करून दिला ना. विचार करा, आज जर शिवाजी महाराज राहिले असते त्यांना आजची परिस्थिती बघून काय वाटलं असतं? कारण की ते तर परस्त्रीला आपली आई आणि बहीण म्हणूनच बघायचे ना. आज जर एखादी मुलगी इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवत असेल तर माणसं सहजच तिच्या अंगावरून तिला कमेंट्स करून देत असतात. आयुष्य एकचदा मिळालंय ते मनसोक्त जगून घ्यायचं असतं, पण आपल्यामुळे आपल्या संस्कृतीला ठेस पोहोचता कामा नये याचंही भान ठेवायचं असतं. व्हिडिओमध्ये जे काही बोलली ते खूप मनापासून बोलली आहे आणि व्हिडिओमध्ये एखादा शब्द जर चुकीचा निघाला असेल किंवा कोणाच्या भावना दुखावल्या गेला असेल तर मनापासून माफी मागते. कारण की आजपर्यंत आपल्या चॅनलवर 100च्या वर व्हिडिओ झालेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. आपले व्हिडिओ जर लोक बघताय ना तर आपलं काम आहे की त्यांच्यापर्यंत एक काहीतरी संदेश पोहोचवायचा. हेच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.